नमस्कार, आज आपण करणार आहे इथं मैद्यापासून क्रिस्पी अशी शंकरपाळी. परफेक्ट मेजरमेंटने करणार आहे तर खारीसारखी लागते. चायसोबत किंवा असं स सकाळच्या छोट्या मोठ्या नाश्त्याला खूप चविष्ट अशी शंकरपाळी तयार होती. परफेक्ट मेजरमेंटने सांगणार आहे. रेसिपीला सुरुवात करू. ही चार वाट्या मैदा घेतलेला आहे. चार वाट्या मैदा घेतला, त्याच वाटीने अर्धी वाटी तेल घ्यायचं किंवा तुम्ही तुपही वापरू शकता. तूप घेतलं तर असं पातळ करून घ्यायचं, घट्ट घ्यायचं नाही आहे. एक चमचा कस्तुरी मेथी घेतलेली, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा कलोंची घेतलेली, कलोंच्याऐवजी काळं तीळ वापरलं तरी चालतंय. एक चमचा जिरे आणि तळण्यासाठी तेल एवढंच लागतं, जास्त काही लागत नाही. एक मोठा अशी परात घ्यायची, त्यामध्ये मैद्याचं पीठ टाकून घ्यायचं. मैदा पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे, कलोंची, चवीप्रमाणे मीठ आणि कडकडीत तेलाचं मोहन घालायचं, थंड तेल घालायचं नाही आहे. कडकडीत असं मोहन घातलं की लगेच असं चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. कडकडीत मोहन घातलं क्रिस्पी अशी शंकरपाळी होती. तर मग मोहन कडकडीत घालायचं, चांगलं पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिलं. मग असं पीठ पाहिजे, असं जर चांगलं झालं तर म्हणायचं परफेक्ट मोहन झालेलं आहे तेलाचं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि घट्ट असा गोळा मळायचा. असं लूज गोळा मळायचा नाही, घट्टच गोळा मळायचा. लूज जर गोळा मळला तर पण शंकरपाळी मऊ पडते, त्यामुळे असं घट्ट गोळा मळून झालं, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचा. आणि चांगलं असं मळून झालं की त्यावरती लगेच झाकण ठेवायचं, दहा ते पंधरा मिनटासाठी भिजत ठेवायचं. मग शंकरपाळी करायला घेणार आहे. तर असं की छान असं मऊ गोळा झालेला आहे, मऊ आहे पण असं घट्ट पीठ आहे. दहा ते पंधरा मिनटासाठी झाकण ठेवायचं. पीठ चांगलं भिजलेलं आहे, असं घट्टच पीठ पाहिजे, असं पातळ जर करायचं नाही आहे, असंच मऊ पण घट्ट पाहिजे. चांगलं मळून घ्यायचं एकदा. आणि आपण चपाती करतो ना रोज, त्या चपातीपेक्षा थोडंसं जास्त पीठ घ्यायचं. असं गोळा करून घेतलेलं आहे. बाकीच्या पिठाला झाकून ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही आहे. आणि लाटायला घेऊ, पातळ लाटायची, असं चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटायची, जास्त पातळ लाटायची. जास्त पातळ जर केली शंकरपाळी तर खूप अशी क्रिस्पी होती. तुम्हाला जर पातळ जर आवडत असेल तुम्ही जास्त पातळ करू शकता, पण पातळ जर शंकरपाळी केली तर ती तेल पिते, त्यामुळे थोडीशी जाड करायची चपातीपेक्षा, आपल्या जास्त जाड करायचं नाही आहे. या साईडच्या अशा कडा कापून घ्यायच्या. आपल्याला जसं पाहिजे हे शंकरपाळी कापू शकता, त्रिकोणी चौकोनी, आपल्याला जसं आवडेल तसं कापायची. या साईडच्या कडा काढून घेतले की असे उभे करणारे बी असे उभे केली शंकरपाळी, अशी उभी कापली की मग चहासोबत किंवा असं मुलांना खायला बरं पडतं आहे. तर मग असंच करून घेणार आहे आपल्या आवडीप्रमाणे. कशा शंकरपाळ्या केल्या तर चवीला एकदम भन्नाट अशा होते. तर आता कापून झाले तर अशा कापून घेतलेले आहेत. सगळ्या शंकरपाळ्या आपण असेच करून घेणार आहेत. मी दोनच चपातीच्या करून घेतल्यात पहिलं, आणि मग हे तळून घेतल्यावर पुन्हा बाकीचे करणार आहेत. अशा एकावर एक जरी पडलं तर काही प्रॉब्लेम येत नाही, कारण तेलामध्ये गेलं की ती होतात एका एक मोकळ्या. तेल गरम करायला ठेवलं, थोडंसं पीठ टाकून बघायचं, असं पटकन वर येत आहे पण असं पीठ करपत नाही किंवा लाल होत नाही. मग असं तेल पाहिजे, जास्त कडकडीचं बी नाही पाहिजे. त्यामध्ये जेवढे बसून तेवढे शंकरपाळी टाकून घ्यायची आणि टाकली की एक दोन मिनटासाठी हलवायचं नाही, एक दोन मिनटानंतर अशी हलवून घ्यायची.
किती छान शंकरपाळी झालेली. जेवढी बसते तेवढी टाकायची, जास्त टाकायची नाही. जास्त टाकली तर विरघळण्याची शक्यता असते. तेल जर थंड असल्यावर बी शंकरपाळी विरघळते. जास्त जर कडकडीचं तेल असलं तरी पण ते अशी एकदम लगेच टाकली की लालसरच होती. त्यामुळे असं मध्यमच तेल करायचं. किती छान अशी दुसरी बॅच तळून झाली. एकसारख्या रंगावर तळलेली, बिस्किटासारखा असा कलर आला. शंकरपाळी काढून घ्यायची आणि चाळणीवर काढायचं. असे तेल असं तर गळून जातं आहे. एक तोडून दाखवते, तोडणं कळतं किती क्रिस्पी अशी शंकरपाळी तयार झाली. की छान असे शंकरपाळे झाले तर तेल अजिबात पिलेलं नाही तर आणि एक महिनाभर अशी कुरकुरीत राहते, मऊ अजिबात पडत नाही आहे. करायला पण सोपी आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.